पंढरीची वारी जयाचे कुळी, त्याची पायधुळी लागो मज. संत तुकाराम आणि संत ज्ञानोबांच्या अशा असंख्य अभंगांनी फक्त महाराष्ट्राच्या सांस्कृतिक पटलावरच नव्हे तर जागतिक स्तरावर सांस्कृतिक ओळख निर्माण केली आहे. सामाजिक परिवर्तनाचे माध्यम असणारे हे अभंग म्हणत भक्तीत तल्लीन होऊन असंख्य वारकरी ज्ञानोबा माऊली तुकाराम याच्या गजरात कित्येक मैलांचा प्रवास करत पंढरपूरच्या श्री विठोबाचं दर्शन घेण्यासाठी पायी चालत जातात, ज्याला वारी असं म्हटलं जातं. वारीमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला वारकरी म्हणतात. ही वारी म्हणजे आनंदाचा ध्यास, मनाला लागलेली श्रीहरीची आस आणि विश्वासाची एक परंपरा आहे, जी संस्काराची, शिस्तीची आणि श्रद्धेची ठेव समजली जाते. कोणी नवस फेडायला, कोणी कृतज्ञता व्यक्त करायला, तर कोणी संत संगतीसाठी पंढरपूरची वारी करतात. जाती, धर्म, स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब या भेदाच्या गोष्टींना छेद देत खेडोपाड्यातून लहानग्यांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व स्तरातील लोक गुण्यागोविंदानं वारीमध्ये सहभाग घेतात. तर आपण आज जाणून घेणार आहोत या संपूर्ण वारी आणि वारकरी संप्रदायाबद्दल. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. वारीची सुरुवात झाली ती साधारणतः 13व्या शतकात. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांनी या वारीच्या परंपरेला सुरुवात करत भक्तिपूर्व वैचारिक चळवळीचा पाया घातला. पंढरपूरची वारी म्हणजे महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचं रूप असून ज्ञानेश्वरांच्या ओव्यातून, तुकोबांच्या अभंगातून, नामदेवांच्या भावगीतातून जे देवाचे साक्षात्कार होत गेले त्याचं मूर्त स्वरूप म्हणजे ही वारी. अशी ही अद्वितीय परंपरा जी फक्त महाराष्ट्राची नव्हे तर जगाच्या सांस्कृतिक पटलावर भक्ती, जिव्हाळा, ज्ञान, समर्पण आणि एकतेची अनोखी ओळख आहे. सहस्त्रोंच्या संख्येनं वारकरी टाळ, मृदंग, वीणा, अभंग आणि हरिपाठ म्हणत चालत असतात. या वारीमध्ये शिस्त, समर्पण, स्वावलंबन आणि सामूहिक जीवनाची सुंदर अनुभूती मिळते. प्रत्येक वारकरी स्वतःच स्वतःची सेवा करत असतो. अभंग, ओव्या, भजने, कीर्तन ही वारीची रंगमंच आहेत, ज्या रंगमंचावर सामाजिक परिवर्तनाचे उद्दिष्ट साकारले जाते. या वारीतील दोन प्रमुख दिंड्या म्हणजे देहूहून निघणारी संत तुकाराम महाराजांची पालखी, आळंदीहून निघणारी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचे ठिकाण आळंदी येथे, संत तुकाराम महाराजांचे गाथा मंदिर देहू येथे आहे. या दोघांच्या पवित्र पादुका पालखीत ठेवून दरवर्षी पंढरपूरला नेल्या जातात. ही पालखी वारी म्हणजे संतांच्या मार्गाने चालत पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन घेण्याची परंपरा आहे. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. या दोन्ही पालख्या दरवर्षी आषाढ शुद्ध एकादशीला पंढरपूरच्या श्री vitthal rukmini mandir आत पोहोचतात. याही वर्षी sant tukaram palkhi 18 जून रोजी संध्याकाळी देहू येथून प्रस्थान करणार असून पुण्यातील नानापेठ येथे होणारा स्वागत सोहळा, काठेवाडी येथे होणारा घोडा मेंढपाळ गोल रिंगण सोहळा. हा रिंगण सोहळा म्हणजे जिथं पालखीभोवती मेंढपाळ आणि घोडे सुसंगत रचनेत फिरवले जातात. या मंत्रमुग्ध करणाऱ्या सोहळ्यामध्ये संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हालेला असतो. वारकरी मोठ्या भक्तिभावाने फुगडी खेळतात, टाळ मृदुंगाच्या गजरात भजन गातात आणि नृत्य करत आनंदाचा वर्षाव करतात. यानंतर अकलूज येथे नीरव समाधी व दुसरा गोल रिंगण सोहळा आणि ashadhi ekadashi ला पंढरपुरात विठ्ठल दर्शन, गोपाळकाला सोहळा, चंद्रभागा नदी स्नानानंतर घरी परतीचा प्रस्थान असे या वारीचे स्वरूप आहे. pandharpur wari म्हणजे एक सुसंघटित व्यवस्थापनाचा आदर्श आहे. दरवर्षी लाखो भाविक पायी चालत विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरकडे निघतात. या प्रचंड संख्येने सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी सरकार आणि स्थानिक प्रशासनानं एक सुनियोजित, तांत्रिक व सेवाभावी व्यवस्थापन उभारले आहे. यावर्षी सुमारे 1.5 कोटी रुपयांचे नियोजन या व्यवस्थेसाठी करण्यात आले. वाटचाली दरम्यान प्रत्येक 3-4 किलोमीटर अंतरावर विश्रांती केंद्रे उभारण्यात आलेली आहेत. या केंद्रामध्ये पिण्याचे पाणी, स्वच्छ शौचालय व प्राथमिक उपचार सुविधा उपलब्ध करून दिल्यात. दमलेल्या वारकऱ्यांना या ठिकाणी थांबून शरीराला विश्रांती घेता येते. तसेच काही वैद्यकीय मदतीची आवश्यकता असल्यास ती त्वरित दिली जाते. याशिवाय गर्दीचे नियंत्रण ठेवण्यासाठी ड्रोन तंत्राचा वापर केला जातो. आकाशातून गर्दीचे निरीक्षण केल्याने आपत्कालीन परिस्थिती ओळखून त्यावर वेळीच उपाययोजना करता येते. या आधुनिक तंत्रांमुळे संपूर्ण वारी मार्गावरती नियंत्रण ठेवणे सुलभ झाले. नियमितपणे रस्ते साफसफाई, कचऱ्याची विल्हेवाट, शौचालय स्वच्छता यावरती विशेष भर दिला जातो. वारीतील आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे नदीतील स्नान व्यवस्था. यासाठी उजनी धरणातून पुरेसे व स्वच्छ पाणी भीमा नदीमध्ये सोडले जाते. त्यामुळे वारकऱ्यांना पवित्र स्नानाचा अनुभव घेता येतो. धार्मिक विधी सुरळीत पार पडले जातात. या वारीच्या निमित्तानं केवळ भक्तीचा उत्सव साजरा केला जात नाही, तर आपण आपली सांस्कृतिक ओळख जपत आहोत. पंढरीच्या वारीची अनोखी शिकवण म्हणजे जीवन हे पायी चालत जाण्याची यात्रा आहे. पाऊल लहान असेल, वाट कठीण असेल, पण निष्ठेचा दीप हातात असेल तर पंढरी दूर नाही. या वारीत अहंकार विरघळतो आणि आपुलकी नांदते. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जेथे जातो तेथे चरणी वंदन, सर्व ठाई पाहे तोच नारायण.
पुंडलिकाच्या भक्तीनं भारलेली ही वारी एकात्मतेच्या, श्रद्धेच्या आणि सद्भावनेच्या वाटेवर घेऊन जाते. संतांच्या अभंगातून वाहणारी भक्ती, टाळ मृदुंगांच्या गजरात गुंजणारे हरिनाम आणि लाखो पावलांनी एकत्र उभं केलेलं श्रद्धेचं सामर्थ्य. प्रत्येक पावलात श्रद्धा असते, प्रत्येक ओठांवर रामकृष्ण हरी असतं. महाराष्ट्रातील सर्वांचं लाडकं दैवत आणि आराध्य दैवत असणाऱ्या विठोबांच्या विठू नगरीचं वारीच्या परंपरेचं वर्णन म्हणजे अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर असंच म्हणावं लागेल. आषाढी कार्तिकी निमित्त येणारे भक्तजन, साधूजन चंद्रभागेमध्ये स्नान करत दिंड्या, पताका, वैष्णव, टाळ, मृदुंग यांच्या गजरात दुमदुमलेल्या पंढरीचा महिमा शब्दात मांडण्याच्या पलीकडचा आहे. तुम्ही सुद्धा यावर्षी वारीमध्ये जाणारच असाल तर तुमचा यावर्षीच्या वारीचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.